यंदाची लोकसभा निवडणूक महाराष्ट्रासाठी अभूतपूर्व असणार आहे. गेल्या 5 वर्षामध्ये राज्यात ऐतिहासिक घडामोडी घडल्या. दोन मोठे प्रादेशिक पक्ष फुटले, त्यांच्यात दोन गट पडले. मोठे गट भाजपासोबत सत्तेत गेले आणि त्यांनी सत्ता मिळवली. या संपूर्ण घडामोडीच्या पार्श्वभूमीवर 5 वर्षात झालेल्या विचित्र आघाड्या, युतीच्या पार्श्वभूमीवर मतदार राजा नेमका कोणाला कौल देणार याची उत्सुकता आता सगळ्यांनाच लागून राहिली आहे. अशातच एबीपी माझा आणि सी वोटरने केलेल्या सर्वेनुसार राज्यातील कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार याचा अंदाज त्यांनी वर्तवला आहे. एबीपी आणि सी वोटरच्या सर्वेनुसार राज्यात महायुतीला 28 जागा तर महाविकास आघाडीला 20 जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. राज्यातील 48 पैकी 45 जागा जिंकण्याचं लक्ष महायुतीने ठेवलं आहे, पण तसं घडण्याची शक्यता कमी दिसत आहे. महाविकास आघाडीला 20 जागांवर यश मिळण्याचा अंदाज आहे. विशेष म्हणजे पक्षफुटीचा सामना करणारे उद्धव ठाकरे आणि शरद पवार जोरदार मुसंडी मारतील अशी शक्यता आहे. ठाकरे आणि पवारांना 16 जागा मिळतील असं सर्वे सांगतो, तर काँग्रेसला 4 जागा मिळण्याचा अंदाज या सर्वेत दर्शवला आहे. दुसरीकडे महायुतीचं मोठं नुकसान होताना दिसत आहे. गेल्या निवडणुकीत भाजपाने 23 जागा जिंकल्या होत्या. एकनाथ शिंदेसोबत सध्या 13 खासदार आहेत, तर अजित पवारांसोबत लोकसभेचा केवळ एक खासदार आहे. त्यामुळे महायुतीतील खासदारांचा आकडा 37 वर जातो. पण यंदाच्या लोकसभा निवडणुकीत महायुतीला केवळ 28 जागा मिळण्याचा अंदाज आहे. महायुतीत भाजपाला सर्वाधिक 22 जागा मिळू शकतात, त्यांची एक जागा कमी होऊ शकते. महायुतीत सर्वाधिक नुकसान एकनाथ शिंदे यांचं होणार आहे, कारण शिंदे आणि अजित त्यांना मिळून केवळ 6 जागा मिळू शकतात. सध्याच्या घडीला एकनाथ शिंदे यांच्यासोबत 13 खासदार आहेत. त्यामुळे येत्या लोकसभा निवडणुकीत शिंदेंचं सर्वाधिक नुकसान होण्याची शक्यता आहे.